ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील डिग्रज येथील गोळीबार प्रकरणामधील संशयित आरोपी जिल्हा रुग्णालयामधनं पसार झालाय. त्यामुळे पोलीस प्रशासनाची एकच धांदल उडाली आहे. ही घटना 10 जून रोजी दुपारी घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालं. आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत. बडतर्फ सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे असे पसार झालेल्या आरोपीचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील डिग्रस इथे 7 ऑक्टोबर 2021 रोजी सामाजिक कार्यकर्त्या वैशाली नान्नोर यांच्यावरती गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपी सुनील लोखंडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्यानं आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र त्याला उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. सुनील लोखंडे पोलिसांना चकवा देऊन आज फरार झालाय. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. खंडणी बहादर पोलीस सेवेमधनं बडतर्फ झालेला पुणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे यांना राहुरी तालुक्यातील डिग्रज येथील वैशाली नान्नोर यांच्या कुटुंबाला ओलीस ठेवलं होतं. सदर कुटुंबाचं रक्षण करताना आरोपीनं पोलीस अधिकाऱ्यावरती गोळी झाडण्याचा प्रयत्न देखील केला होता. आरोपी बडतर्फ पोलीस अधिकारी सुनील लोखंडे यांना डिग्रस इथे वैशाली नान्नोर यांच्या घरामध्ये घुसून पिस्तुलाचा धाक दाखवून पती पत्नी आणि दोन मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला ताब्यात घेताना थोडीशी चूक महागात पडली असती. मात्र तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांनी मोठ्या शिताफीनं आरोपीला त्यावेळी ताब्यात घेतलं होतं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.